ही इडली बनवण्यासाठी ना अजिबात इथे डाळ तांदूळ वापरलेलं नाही आहे. इन्स्टंट इडली आहे आणि इडली बघा काय सुंदर वाफ येते, काय छान जाळी आले. चला ओपन करूनही दाखवते. आ हा हा, काय वाफाळलेली इडली आहे, मस्त आतपर्यंत जाळी आलेली आहे, मऊ लुसलुशीत झालेली आहे. क्या बात है. आणि याचसोबत चटणीची पण रेसिपी दिलेली आहेच की. चला पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झटपट इन्स्टंट अशी इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. बरं, ही इडली बनवण्यासाठी डाळ तांदूळ फर्मेंट करायची गरज नाही आहे आणि तांदळाच्या पिठापासून इडली बनवणार आहोत, जी अतिशय पांढरी शुभ्र, मऊ आणि जाळीदार बनते. तर अशा छान छान रेसिपीसाठी पटकन मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा. तर इथे 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालायचा 1 कप रवा. नुसत्या तांदळाच्या पिठाच्या इडल्या शक्यतो नका करू. इथे हा मी जाड रवा घेतलेला आहे. एक बारीक रवा येतो आणि जाड, त्यातला जाड रवा घ्यायचा आहे. नुसतं तांदळाच्या पिठाच्या इडल्या नाही करायचं, त्याचं कारण सांगते. मग इडली आहे ना चामट लागते खायला, म्हणजे दिसताना जरी ती फुगल्यासारखी दिसली तरी त्याचं टेक्स्चर ॲट the रबरासारखं किंवा चिवी होतं. आता यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं आणि हे छान एकजीव झालं सगळं की यामध्ये अर्धा कप दही घालायचं आहे. दही नसेल तर दह्याऐवजी 1 कप ताक घेतलं तरी चालेल. बरं, ताकही नसेल तर एक मोठा चमचा लिंबाचा रस घातला तरी काही हरकत नाही. दहीच घातलंच पाहिजे, वापरलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही. सो इथे मी अर्धा कप दही आणि 1 कप पाणी मिसळलेलं आहे. आता हे छान कालवून घेऊयात. आता यात आणखी 1 कपभर पाणी घालायचं. हा अर्धा कप मेजरमेंटचा आहे. सो 1 कप आणखी पाणी घातलं. सो टोटल 2 कप पाण्याचा इथे वापर केला. आता हे छान एकजीव करूयात आणि आणखी अर्धा कप पाणी वाढवते. मिसळून घेऊ. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. 2 कप तांदळाचं पीठ आणि 1 कप जाड रवा, याला 2.5 कप पाणी आणि अर्धा कप दही इथे वापरले. तुम्ही बघू शकाल मिश्रण छान दिसतंय. हे खूप सैल करायचं नाही आहे मिश्रण, हे अशीच कन्सिस्टन्सी हवी. आता एक 10 ते 15 मिनिटं हे मिश्रण मुरण्यासाठी ठेवून देऊयात. आपलं पीठ मुरतंय तोवर आपण चटणी तयार करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळवं घ्यायचं पाव कप. आता सांबरची रेसिपी हवी असेल तर सांबर बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, खूप सारे व्हर्जन्स तुम्हाला बघायला मिळतील सांबरचे. ओल्या नारळाचा चव घातलेला आहे, आल्याचे तुकडे 2 ते 3, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, साखर, कोथिंबीर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. जनरली मी नाही घालत, पण आज घालते. आता हे सुकंच फिरवून घ्यायचं, पाणी घालायची गडबड नाही करायची. आता हे सुकं हलकंसं वाटून घेतलं की यामध्ये पाणी घालूयात आणि छान हे सरसरीत जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटून घेऊयात. ते चटणी छानपैकी आपली तयार झालेली आहे. आता हे काढूयात बाउलमध्ये. काय सुरेख रंग आलाय तुम्ही बघू शकाल. आता यावर छान एक खमंग फोडणी घालूयात. चला आता फोडणी घालण्याकरता तेल गरम केलंय, यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे, फुटली पाहिजे, मगच आपण यामध्ये पुढचे जिन्नस घालूयात. मोहरी छान फुटली की गॅस बंद करायचा, एखाद सेकंद थांबायचं आणि मग जिरं घालायचं. गॅस सुरू नाही ठेवायचा, नाहीतर पुढचे जिन्नस सगळे करपण्याची शक्यता असते. हिंग, सुक्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता आणि हे मिसळून घेऊयात. आ हा हा, काय खमंग फोडणी बसली आहे, वा. आता ही फोडणी घालूयात चटणीवर, सुरेख. आणि आपली ही चटणी पण बनवून आहे तयार. ही फोडणी अर्थातच अशी छान ढवळून घ्यायची. क्या बात. चटणी तर तयार झाली. आता इडली बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे इडली कुकर तयार करून घ्यायचा. काय होतं, जर इडली कुकरच्या बेसला पाणी छान उकळलेलं नसेल, गरम नसेल आणि थंड पाण्यात किंवा कोमट पाण्यात तुम्ही हा ट्रे ठेवला तर जो इडलीतला जो वायू रिलीज होतो, कार्बन डायऑक्साईड वायू रिलीज होतो, त्यामुळे त्यामध्ये जे बबल्स येतात ते प्रसरण पावतात आणि ती जाळी फुटते, ती प्रक्रिया मंदावते. पर्यायी तो वायू रिलीज जरी झाला तरी जाळी पडत नाही, कारण त्याला जेवढी हीट जनरेट व्हायला हवी तेवढी हीट जनरेट होत नाही आणि इडलीला जाळी फुटत नाही. म्हणून पहिली आणि महत्त्वाची स्टेप, गॅस सुरू केलेला आहे, पाणी दणदण दणदण उकळून घ्यायचं. आता इथे पुढची महत्त्वाची स्टेप म्हणजे इडलीचा जो साचा आहे ज्यामध्ये आपण इडली बनवणार आहे त्याला छान असं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे इडली अजिबात बेसला चिकटत नाही, पटकन ती निघून तयार होते. सो हे व्यवस्थित ग्रीस करून घेऊयात. आता हे जे इडलीसाठी पीठ तयार केलं होतं हे पीठही छान मुरलंय, तुम्ही बघू शकाल. तांदळाचं पीठ आहे त्यामुळे पाण्याचा खूप वापर नाही करायचा. छान हे सरसरीत पीठ आहे. आता आपण आहे ना ही क्विकवाली इन्स्टंट इडली बनवतो, त्यामुळे यामध्ये मी घालते 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट. आता इनो फ्रूट सॉल्ट नसेल घालायचा तर 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खायचा सोडा वापरला तरी चालेल. आता हा इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यामध्ये 1 चमचाभर पाणी घालायचं. आता हे जे मी तुम्हाला म्हणते ना, हे बबल्स हे छान त्याची क्रिया होण्यासाठी गरम गरम पाण्यात हे इडली पात्राचं स्टँड ठेवणं गरजेचं आहे. आणि बरं, इनो घातल्यानंतरही हे फटाफट मिक्स करून साच्यामध्ये जाणं पीठ गरजेचं आहे. तुम्ही जर इथेही खूप 10-15 मिनिटं वेळ घालवला तरी इडली फुगणार नाही, त्यामुळे एखाद मिनिट फक्त मिसळून घ्यायचं हे आणि लगोलग ही सगळी तयारी करून घ्यायची. आता मोल्ड माझ्याकडे साचे माझ्याकडे तयार आहेत, त्यामुळे मी पटकन या साच्यामध्ये हे पीठ घालून घेते. चला आता हे सगळे प्रोसेस होईपर्यंत इथे बघूयात, पाण्यालाही मस्त उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकाल छान बॉईल व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हा पहिला आपला साचा तर तयार झालेला आहे, हा या पाण्यात घालून घेऊयात. झाकण ठेवते आणि पुढचा साचा पण आपण तयार करून घेऊयात. चला दुसरा साचाही तयार आहे, तर झाकण उघडून हाही यामध्ये ठेवूयात आणि जेमतेम एक 12 ते 13 मिनिटं वाफवून घ्यायची. ही अगदी महत्त्वाची प्रोसेस आहे, स्टेप आहे. 15 मिनिटं 20 मिनिटं जर तुम्ही हे वाफवत ठेवलं ना तर काय होतं, इडली ओव्हरकुक होते. जास्त वेळ जरी स्टीम झाली तरी ती चिवट होते, चामट होते, खूप कडक होते. त्यामुळे ओव्हरकुक अजिबात नाही करायची. एक 12 ते 13 मिनिटांनंतर झाकण उघडून चेक करायचं, ती जर छान झाली असेल तर गॅस बंद करायचं आणि इडली कुकरमधून ते पात्र बाहेर काढून घ्यायचं. आता हे जे प्रमाण आपण घेतलेलं आहे, 2 कप तांदळाचं पीठ, 1 कप रवा, यामध्ये 20 छान गुबगुबीत फुगलेल्या इडल्या व्यवस्थित बनवून तयार होतात. चला तर मग इथे इडली छानपैकी एक 12 ते 13 मिनिटं मी वाफवून घेतलेली आहे. गॅस बंद करते आणि बघूयात झाली आहे का नाही ते. वाव, बघू शकाल मस्त इडली टम्म फुगलेली आहे. सुरीला काहीच पीठ चिकटून नाही आलं, याचा अर्थ इडली आपली छान झालेली आहे. आता हे स्टँड बाहेर काढूयात आणि इडली पूर्णपणे थंड करून घेऊयात. चला इडली हलकीशी थंड झालेली आहे. गरम गरम शक्यतो काढायचं टाळायचं, नाहीतर आहे ना इडली चिकटून बसते खाली मोडलं. वाह, तुम्ही बघू शकाल काय सुंदर झालेली आहे इडली. याच पद्धतीने सगळ्या इडल्या मी काढून घेते. आता चटणी तयार आहे, इडली तयार आहे. वा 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 वा, काय टम्म फुगली इडली, छान जाळी देखील आलेली आहे. चला गरम गरम आहे तर ओपन पण करून दाखवते. काय सुंदर झालेली आहे. अजूनही वाफ येते, आतपर्यंत जाळी आलेली आहे, कुठे चामट चिवट वाटत नाहीये. ही इडली जबरदस्त दिसतीये. हा हा हा, चटणी तयार आहे, इडली तयार आहे. आणि ही इडली नक्की बनवून बघा. ऐन वेळेस इडली खायची फरमाईश असेल तर पटकन बनवून तयार होते. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.